निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
ती परिस्थिती आहे ती पाहिल्यानंतर तुकाराम महाराजांनी त्यावेळेला जे सांगितलं होतं, बुडता आहे जन ना देखवे डोळा, येत असे कळवळा म्हणून. अर्थात तुकाराम महाराज हे संत होते, मोठे होते. त्यांनी जे पुढे म्हटलं होतं की केवळ उपकाराच्या भावनेने आम्ही हे सांगतो आहोत आणि हे सगळं बुडताना मी माझ्या डोळ्याने बघणार आहे, पण बुडणाऱ्या लोकांना जेव्हा अनुभव येईल तेव्हा शहाणपण येईल. आम्ही जे काय बोलतो आहोत ते जनतेच्या हितासाठी बोलतो आहोत. एकूणच आजची जी बातमी आलेली आहे ती मन विषण्ण करणारी आहे. गुजरात महाराष्ट्राच्या पुढे जातोय, गुजरात पुढे जातोय याच्यामध्ये पोटदुखी नाही, पण आम्ही आमच्या निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये जे बोलत होतो की महाराष्ट्र ओरबाडून गुजरातला नेत आहेत, आता हे तर काही खोटं नरेटिव्ह नव्हतं, हे खरं झालेलं आहे. आता तिकडे दुर्लक्ष करून सर्व काही आमच्याकडेच, आमच्या काळातच झालं असा भासवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न चाललाय आणि तसं भासवून महाराष्ट्राची लूट केली जाते, महाराष्ट्र दिवाळखोरीत लोटला जातोय, याचं दुःख होतंय. पण येत्या 2-3 महिन्यामध्ये महाराष्ट्रातली जनता त्यांना जागा दाखवेल. आज अर्थसंकल्प आहे. मी काल आपल्याशी संवाद साधला होता आणि त्याच्यात मी माझ्या काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्हाला अपेक्षा आहे की शेतकऱ्यांची हालत फार वाईट आहे. रोज कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या होत आहेत. डबल इंजिन सरकार, यांना आता आणखीन इंजिन जोडली जात आहेत, डब्यांचा पत्ता नाहीये, पण भरपूर इंजिनांचं हे सरकार आहे. तर मोदी सरकारची किंवा आता एनडीए सरकारची मदत घेऊन राज्यातील शेतकऱ्यांना तत्काळ कर्जमुक्त करावं ही आमची जाहीर मागणी आहे. त्याचप्रमाणे एकूणच शेतकऱ्यांवरती जे काय आभाळ कोसळले, आता आता पाऊस कुठेतरी सुरू होतोय, तर शेतकऱ्यांना सुद्धा केंद्राची मदत घेऊन वीज बिल सुद्धा माफ करावं अशी आपली मागणी आणि अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे मी काल बोललो की लाडकी बहीण लाडकी लेक ही योजना जर तुम्ही आणत असाल तर आम्ही तिचं स्वागत करतो. या निमित्ताने एक गोष्ट मला बरी वाटली की घराणेशाहीच्या विरुद्ध बोलणारे लेकींची सुद्धा काळजी घ्यायला लागले आणि लेकीची जशी काळजी घेतायत, स्वतःच्या लेकाची न घेता जनतेच्या लेकांची सुद्धा काळजी त्यांनी घ्यावी, जनतेच्या मुलांची काळजी घ्यावी. महिला आणि पुरुषांमध्ये भेदभाव न करता लाडकी लेक जसं तुम्ही आणताय, लाडकी बहीण जसं तुम्ही आणताय, तसंच लाडका भाऊ किंवा लाडका मुलगा, लाडका पुत्र ही सुद्धा एक योजना त्यांनी आणावी अशी आमची मागणी आहे. याचं कारण असं की निवडणुकीच्या तोंडावरती हा गाजर प्रकल्प आहे, गाजर संकल्प आहे.
गाजरं दाखवा आणि लोकांना फसवून आपलं इच्छित जे काही साध्य करून द्या, तेवढ्या पुरतं हे मर्यादित राहता कामा नये. याची तरतूद कशी होणार, काय कशी होणार याच्यावरती नंतर चर्चा होईलच. पण महिलांसाठी तुम्ही योजना आणल्यानंतर आज सुद्धा लाखो बेकारांचे, बेकार तरुणांचे लोंढेच्या लोंढे हे नोकरीच्या शोधात फिरतायत. अशा आपल्या मुलांना, अशा आपल्या भावांना घरी आल्यानंतर ही लाडकी लेक किंवा लाडकी मुलगी ही उत्तर काय देणार? घर सांभाळायचं असेल तर जसं काल मी म्हटलं की कर्तबगार पुरुष असतो तशी कर्तबगार महिला सुद्धा असते. त्याच्यामुळे दोघांच्या कर्तबगारीला वाव मिळाला पाहिजे, रोजगाराच्या संध्या सुद्धा वाढल्या पाहिजेत आणि एकूणच या अर्थसंकल्पाकडे आमचं लक्ष आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर मी आपल्या लोकसभा निवडणुकीच्या आधी जेव्हा अर्थसंकल्प सादर केला गेला होता तेव्हा असंच बोललो होतो की कॉन्ट्रॅक्टर जोमात आणि शेतकरी कोमात. आज सुद्धा माझी हीच मागणी आहे की कॉन्ट्रॅक्टरसाठी काहीतरी कामं काढू नका, कॉन्ट्रॅक्टरची धन व्हावी आणि त्यांच्या माध्यमातून पुन्हा यांना काही मिळावं म्हणून ज्या गोष्टींची आत्ता आवश्यकता नसेल तर ती कामं थोडी पुढे ढकलून पहिली जी गरज आहे त्या गरजेनुसार हा अर्थसंकल्प असला पाहिजे. नुसती मोठमोठी रस्त्यांची कामं काढू नका, मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्टरसाठी ही कामं तुम्ही काढू नका की जेणेकरून पुन्हा एकदा राज्याला तुम्ही कर्जबाजारी कराल आणि तुमचं इच्छा साध्य कराल, तर असं काय आम्ही होऊ देणार नाही. अजूनही अर्थसंकल्प सादर व्हायचा आहे, तो झाल्यानंतर विस्ताराने मला काय बोलायचं ते मी बोलतो.
मात्र मागील
इलेक्शन, हे इलेक्शन बजेट असेल, इलेक्शन बजेट, इलेक्शन बजेट असेल.
दूध उत्पादकांनी आज विधान भवनाच्या बाहेर आंदोलन केलं.
हा, दुसरी गोष्ट की जसं शेतकरी हा एक भाग आहे तसंच शहरी भाग आहे. खास करून मुंबईमध्ये आम्ही काल मागणी केली आणि ते अशासकीय हे येत आहे, विधेयक ते येतच आहे की मुंबईमध्ये मराठी माणसाला 50% राखीव जागा घरांसाठी मिळायलाच पाहिजे. आणि तसंच SRA साठी आता खाजगी बिल्डर सगळ्या काही गोष्टी अदानीला देण्याचं काम एक घाट घातला जातोय, तर ते केवळ सर्व काही अदानींचं असं न होता SRA ची एक कंपनी आपण स्थापन केली होती, शिवशाही प्रकल्प वगैरे, त्याच्यामध्ये थेट सरकारकडनंही कॉन्ट्रॅक्ट दिली जात होती, पण त्याच्यामध्ये व्यवस्थित टेंडर काढून सेटिंग करून नाही, तर ती सुद्धा घरं देण्याची जबाबदारी सरकारने घ्यायला पाहिजे. कारण आता झोपडपट्ट्यांमध्ये सुद्धा काही बहुमजली झोपडपट्ट्या उभ्या राहायला लागले, तर त्याच्यात पात्र अपात्र हा सगळा जो काही घोळ आहे याच्यावरती सुद्धा सरकारकडनं व्यवस्थित एक तोडगा काढला जावा आणि शहरी लोकांतील शहरी नागरिकांना सुद्धा स्वतःचं हक्काचं घर मिळालं पाहिजे. मी परत सांगतो की मुंबईमध्ये, विशेषतः मुंबईमध्ये, इतर शहरात तर आहेतच, पण मराठी माणसासाठी 50% राखीव घरे असलीच पाहिजे.
मागील बजेटची
ठीक आहे, मी अर्थसंकल्प झाल्यानंतर आणखी बोलेन.
सर, दूध उत्पादकांनी आंदोलन केलं.
आता आता
पण
दूध
आता
आज दूध उत्पादकांनी
उत्पादकांनी.
मागील
नाही नाही दूध उत्पादक आहेत,
रस्त्यावरती.
बजेटमधील तरतूद अजून झाली नाहीये.
दूध उत्पादक आहेत, कांदा उत्पादक आहेत, याच्याबद्दल मी नंतर बोलेन. पण त्यांच्यासाठी म्हणूनच सांगतो की सगळे उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना एकतर त्यांचं मरण होऊ देऊ नका, केवळ कॉन्ट्रॅक्टर जोमात आणि शेतकरी कोमात असं होऊ देऊ नका, एवढीच माझी विनंती आहे.
सर, गुजरात.
आणि बजेट सादर झाल्यानंतर मी पुन्हा आपल्याशी बोलेन. धन्यवाद.
सर, तुम्ही असं म्हणाला लाडका भाऊ योजना, सर.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय.
यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.